Annapurna आजीचा सगळ्यांना नमस्कार. मटण चिकनपेक्षा खायला भारी. एक सोडून 2 भाकरी खाल्ल्या तरी पोट काय मन सुद्धा भरणार नाही, परत परत बनवाल अशी चमचमीत ओल्या काजू आणि सोड्याची ग्रेव्हीवाली भाजी आज मी बनवणार आहे. कमी वेळेत कमी साहित्यात झटपट तयार होणारी ही भाजी तुम्ही चपातीबरोबर, भाताबरोबर किंवा भाकरीबरोबर खायला तर एक नंबर लागते. ग्रेव्हीवाली काजू सोड्याची चमचमीत भाजीची रेसिपी आवडल्यास तुम्ही पण नक्की ह्या पद्धतीने ही भाजी करून बघा. काजू सोडे बनवण्यासाठी मी 1 वाटी सोडे 1 तास कोमट पाण्यात भिजत ठेवले आहेत. सोडे सुकलेले असल्याने कोमट पाण्यात भिजत ठेवल्याने फुगतील आणि भाजीत घातल्यावर सोडे वाफेवर लवकर शिजतील. मार्केटमधून सोडे विकत घेताना ते नेहमी मोठ्या आकाराचे, ताजे आणि कमी वैस वास येणारे बघून घ्यायचे. मी इथे 1 वाटी ओले काजूगर 15 मिनिटांसाठी कोमट पाण्यात भिजत ठेवणार आहे. कोमट पाणी घातल्यामुळे काजूगर सोलायला सोपे जातात, तसेच काजूगरवरील असलेले चीकसुद्धा निघून जाण्याला मदत होते. बघा इथे किती झटपट काजूगर सोलता येतात. काजूगर मी साफ करून परत एकदा स्वच्छ पाण्याने धुवून घेतले आहेत. एका तासात सोडे बघा किती छान मस्त फुगले आहेत. ह्या सोड्यांना मी 2 पाण्याने स्वच्छ धुवून घेतले आहेत. काजू सोडे बनवण्यासाठी मी सोडे, काजूगर, 2 मीडियम कांदे, टोमॅटो, 7 ते 8 लसणाच्या पाकळ्या, सुक्या खोबऱ्याचे वाटण, 1 कोकम घेतले आहे. सर्वात आधी कढईत 2 पळी तेल घालून घेऊ. तेल गरम झाले की ठेचलेल्या लसणाच्या पाकळ्या घालून थोड्या लालसर झाल्या की लगेच बारीक कापून घेतलेले 2 कांदे घालून घेऊ. काजू सोडे ही भाजी मी थपथपीत ग्रेव्हीवाली बनवणार आहे. कांदे जरा जास्त वापरले की सोड्यामधील कांद्यामुळे तयार झालेली ग्रेव्ही खायला खूप छान लागते. कांदे परतून झाले की बारीक कापून घेतलेला एक लालसर टोमॅटो घालून कांदा टोमॅटो छान सोनेरी रंगावर परतून घेऊया. कांदा परतत असताना त्यामध्ये 1 चमचा साजूक तूप घालून घेते. साजूक तूप तुमच्या आवडीनुसार तुम्ही घालू शकता, पण तुपामुळे ग्रेव्ही छान टेस्टी बनते. कांदा टोमॅटो सोनेरी झाला की आत्ता मसाले घालून घेऊ. मसाल्यामध्ये अर्धा चमचा हळद, 1 चमचा धणे जिरे पूड, 1 चमचा गरम मसाला, 2.5 चमचे घरगुती केलेला लाल मसाला घालून 2 सेकंद मसाले तेलात थोडे बारीक गॅसवर परतून घेऊ. मसाले परतून झाले की लगेच धुवून घेतलेले सोडे मसाल्यात घालून मसाल्यावर सोडे 1 मिनिट गॅस बारीक ठेवून चांगले परतून घेऊया, म्हणजे सोड्याला येणारा उग्र वास कमी होईल. सोडे परतून झाले की कढईवर ताटात अर्धा ग्लास पाणी ठेवून एक वाफ काढून घेऊ.
2 मिनिटांनी सोड्यांना छान वाफ आली आहे. सोडे थोडे चमच्याने हलवून पुन्हा ताट ठेवून सोडे अजून 5 ते 6 मिनिटे बारीक गॅसवर शिजवून घेऊया. ताटावर ठेवलेल्या पाण्यामुळे सोडे छान शिजले जातील. 5 ते 6 मिनिटांनी भाजीला पाणी सुटले आहे आणि सोडे पण शिजत आले आहेत. आत्ता भाजीमध्ये काजूगर आणि कोकम घालून काजूगर मसाल्यावर चांगले परतून घेऊया. काजूगर थोडे परतून झाल्यावर ताटावर ठेवलेले गरम पाणी सोड्यामध्ये घालून घेऊ. लगेच भाजीत 2 कैरीच्या फोडी, चवीनुसार मीठ, 1 चमचा सुक्या खोबऱ्याचे वाटण घालून थोडे चमच्याने हलवून घेऊ. परत एकदा कढईवर झाकण ठेवून बारीक गॅसवर 6 ते 7 मिनिटे सोडे चांगले शिजवून घेऊया. मैत्रिणींनो, आपल्या अन्नपूर्णा आजी चॅनलवर 6 प्रकारच्या मिरच्या आणि 15 प्रकारचे गरम मसाले वापरून बनवलेल्या झणझणीत लाल मसाल्याचा पण व्हिडिओ अपलोड केला आहे, तो पण तुम्हाला बघायला खूप आवडेल. 6 मिनिटांनी भाजीत थोडी कोथिंबीर घालून परत झाकण ठेवून अजून 2 मिनिटे भाजी शिजवून घेऊ. 2 मिनिटातच बघा इथे छान काजू सोड्याच्या भाजीची ग्रेव्ही तयार झाली आहे. नवीन मसाल्यावर केलेली काजू सोड्याची भाजी दिसायला भारी दिसत आहे. काजूगर उशिरा भाजीत घातल्याने काजूगर जास्त न शिजता एकदम छान अखंड दिसत आहेत. तर आजची झणझणीत लाल मसाल्यावर केलेली चमचमीत रसरशीत अशी काजूगर आणि सोड्याची भाजी तुम्ही पण ओल्या काजूच्या सीझन जाण्याच्या आत ह्या पद्धतीने नक्की करून बघा. एकदम हॉटेलसारखी दिसणारी ताजे ओले काजूगर आणि सोडे घालून बनवलेल्या चमचमीत रसरशीत ग्रेव्हीवाल्या भाजीचा व्हिडिओ आवडला असेल तर नक्की व्हिडिओला लाईक, शेअर, कमेंट करा आणि तुमच्या सगळ्यांच्या आवडीच्या अन्नपूर्णा आजी चॅनलला नक्की सबस्क्राईब करा.